नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, पाऊस काय थांबायचं नाव घेईना झालाय, पण चला असू द्या. तर मी इथं बाहेर पाऊस आहे, आभाळ आलेला आहे म्हणून अंधार पडत होता घरामध्ये आणि व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नव्हतं, म्हणून मी काय केलं, लाईट लावली. तर लाईट लावली तरीसुद्धा व्हायचा तो प्रॉब्लेम झालाच, कारण व्होल्टेज इतकं कमी आहे की बल्बसुद्धा बघा सारखा येतोय जातोय येतोय जातोय असं होतंय. तर असू द्या, आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती समजून घेते आणि खूप चांगली यूट्यूब फॅमिली आहे तर ती समजून घेते. तर चला, तर आज मी इथं हे साड्या वगैरे काढलेल्या आहेत. तर कोणकोणत्या साड्यांना फॉल लावायचे आहेत, कोणकोणते ब्लाऊज शिवायचे आहेत, तर अस्तर फॉल हे माझ्याकडे आहे का ते सगळं चेक करणार आहे. नसेल तर ह्या म्हणजे साडीचे वगैरे कलर थोडेसे कापड कट करून ठेवणार आहे, म्हणजे मार्केटमध्ये गेलं का एकदम आपल्याला आणता येतं. तर एका एका कस्टमरची एक एक साडी असं आहे, पण चार ते पाच साड्या आहेत आणि ब्लाऊज पण आहेत. तर ते मग ऐनवेळी काय होतं, अस्तर फॉल असलं का टेन्शन नसतं, धागासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि जर समजा आपल्याला कस्टमरने अचानक मागितलं आणि ऐनवेळी मग आपल्याकडे काही पण म्हणजे धागा फॉल अस्तर असं काही नसलं का ते कंप्लीटच करता येत नाही. तर म्हणून मग मी ते आहे का ते माझ्याकडे चेक करत होते. आणि जेवढे जेवढे माझ्याकडे साड्या आहेत त्याच्यातलं एकाचासुद्धा माझ्याकडे फॉल पण नव्हता आणि अस्तरसुद्धा नव्हतं. तर म्हटलं बरं झालं हे आपण हे आज काम काढलं ते. त्याच्यानंतर मला एक फोर टक्स ब्लाऊजसुद्धा शिवायचा आहे. तर हा साडीतला ब्लाऊज आहे आणि छान असा तो लेस वगैरे लावून शिवायचा आहे. तर हा जो टॉप आहे ना त्याला बाही लावायच्या आहेत. तर बाहीचं कापडसुद्धा दिलेलं आहे. तर मी आता बघूनच घेते, कारण काय होतं एका कस्टमरचं मी कुर्तीत बाही लावायला घेतली आणि मी बघितलं म्हणजे बाहीचं कापड हे दिलेलं असतं पण त्या कुर्तीमध्ये दिलेलंच नव्हतं आणि परत मग खूप मोठा प्रॉब्लेम झाला. तेव्हापासून मी कस्टमरने बाही लावायला टॉप आणून दिले की अगोदर बाहीचं कापड आहे का ते बघते. तर हे दोन टॉप होते, एक फक्त फिटिंग करायचं होतं आणि एकाला बाही जोडायच्या होत्या. तर ह्या कॅरी बॅग वगैरे सुद्धा ठेवावं लागतं ज्या त्या कस्टमरचं, म्हणजे आपल्याला नंतर मग त्या त्या कस्टमरचं जे आपली ऑर्डर पूर्ण झाली का त्या बॅगमध्ये देता येतं. तर ही साडी बघा बांधणी टाईप साडी आहे आणि ब्लाऊज जो आहे तो असा का आला हा मला प्रश्न पडला आहे, पण असू द्या चला, का असा आला काय माहिती, कुठल्याच अँगलने ह्या साडीला मॅच होत नाही, म्हणून त्या कस्टमरने दुसरा ब्लाऊज पीस दिलेला आहे.
तर तो शिवायचा आहे. आणि मग इथं साड्यांचे काठसुद्धा लगेच कट करून घेते, म्हणजे घडी घालून ठेवायचं आणि फॉल आणल्यानंतर लगेच मग आपल्याला जोडता येतात. फॉल जे आहे ते मी धुवून प्रेस करून वापरते आणि न धुता कधीच फॉल लावत नाही. समजा खूपच गडबड असेल तर एखाद्याच प्रेस करायचं राहून जातं, पण न धुता मी कधीच फॉल लावत नाही. तर ही साडीसुद्धा घडी घालून ठेवते. तर एक चार पाच साड्या आहेत, तर त्या मी व्यवस्थित घड्या वगैरे घालून ठेवलेल्या आहेत, कलर वगैरे याचे कट करून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आज की नाही बाहेर पाऊस चालूच आहे, तोपर्यंत मला एक कॉल आलेला. तर टी व्हीला ना मी मराठी गाणी लावलेली आणि ऐकत ऐकत आपलं काम चालू होतं. पण बघा व्होल्टेज कमी पडतंय, कशी बशी टी व्ही चालते हे महत्त्वाचं. आणि इथं फोन पण मग इथं मी घेतलेला आहे. तर कस्टमरचाच फोन होता, तर त्यांच्याशी बोलले. त्याच्यानंतर इथं हा एक ब्लाऊज पीस आहे, तर हा छान आहे, मला पण खूप आवडला कलर वगैरे. तर पाठीला डिझाईन आलेली आहे आणि बाहीलासुद्धा डिझाईन आलेली आहे. तर हा एक मला स्टिच करायचा आहे. त्याच्यानंतर वरती जो केशरी ठेवला तो सुद्धा स्टिच करायचा आहे. तर मग आता धागे पण बघते आहेत का ते माझ्याकडे. एकदा सगळं क्लिअर केलं का मग टेन्शन राहत नाही, लगेच कटिंग करायचं आणि स्टिच करता येतं. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मोरपंखी, गडद मोरपंखी कलरचा हा ब्लाऊज होता आता मी घेतलेला. तर थोडासा धागा मला चेंज वाटत होता म्हणून मी थोडासा काढून बघितला पिसावरती धागा ठेवून. तर पिसावरती धागा ठेवल्यानंतर तो मॅच होत होता, मग तो काही मी आणायला नाही सांगितलं. तर हे सगळं आता मी ठेवून देते. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फोर टक्स ब्लाऊज शिवायचा होता, तर तो मी इथं स्टिच करत आणलेला आहे. फायनल आता इथं फिटिंगचे टेप मारते. तर हा साडीतला आहे आणि कस्टमरला लग्नासाठी पाहिजे होता. तर सिंपल पाठीमागे प्लेन गोल गळा आहे आणि त्याला मी लेस यूज केलेली आहे.
तर हा ब्लाऊज आता कंप्लीट झालेला आहे. तर काठ जे आहेत ना ते एक साईडला चालते म्हणून मी दोन्ही बाहींना वापरले आणि थोडंसं जे काठ उरलेलं होतं ना ते पाठीमागच्या साईडने इथे बघा हे असं वापरलेलं आहे, जोडलेलं आहे वर वरून. तर हा ब्लाऊज झाल्यानंतर लगेच हा जो ड्रेस आहे तो फिटिंग करायचा होता, तर तो पण लगेच फिटिंग करून घेते. आणि दुसरा जो टॉप आहे त्याला बाही जोडायची आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते, एक थोडक्यात थोडीशी माहिती देते. म्हणजे तुमच्याकडे जर मशीन असेल आणि घरच्या घरी तुम्हाला आपल्या लेकरांचे वगैरे कपडे शिवायचे असतील, बाही जोडायला वगैरे आलं तर बरंच झालं ना मग. तर इथं मी बाही आपल्याला पाहिजे तेवढी उंची वगैरे रुंदी हे मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला डबल फोल्ड करून बाही तयार करून घेते पहिल्यांदा. हे कापड कुर्तीमध्येच आलेलं होतं, आतल्या साईडला जॉईंट केलेलं होतं, त्याच्यामध्ये मी दोन बाही कटिंग करून घेतलेले आहेत आणि खालच्या साईडला डबल फोल्ड करून टिप मारून घेणार आहे. आणि नंतर मग आपण कुर्तीला जोडायचे आहे. तर एक साईडला बाही जोडून घेतलेली आहे बघा, आणि आता दुसऱ्या साईडला आपल्या इथं जोडायचे आहे. तर बाही जोडण्यासाठी बघा मी काय करते, तर इथं बघा हे जे आहे ना इथं आपल्याला बाही जोडायची आहे. तर इथून खाली इथंपर्यंत बघा मी हा भाग उसवून काढलेला आहे, म्हणजे टिपा तिथल्या उसवलेल्या आहेत. तर ही बाही आपण तयार करून घेतलेली आहे. कुर्तीला म्हणजे खोल मुंडा वगैरे रेडीमेड कुर्तीला असं काही नसतं, एकच मुंडा असतो. पाठीमागच्या साईडला जो मुंडा असतो ना मोठा तोच असतो. तर बघा बाहीचा मध्य बरोबर शोल्डरच्या ज्या टिपा असतात ना त्याच्या खाली मध्य आला पाहिजे. या पद्धतीने अर्ध्यातून इकडं बाही जोडून घेतली आणि उरलेली अर्ध्यातून बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीचा मध्य शोल्डरवरतीच आला पाहिजे, एवढं म्हणजे शोल्डरच्या टिपा येतात ना तिथंच बाहीचा मध्य आला पाहिजे, तर बाही मग परफेक्ट बसते. तर अर्धा भागसुद्धा इकडं आपण स्टिच करून घेणार आहोत. तर मी याच पद्धतीने रेडीमेड कुर्तीजला बाही जोडून घेत असते, अगदी परफेक्ट बसतात बरं का. खूप साऱ्या कुर्तीजला मी बाही जोडून दिलेल्या आहेत. इथल्या म्हणजे जेवढ्या जेवढ्या कस्टमरने माझ्याकडे असं शिवून नेलं त्यांना परफेक्ट बसलेलं आहे, कधीच माघारी एकसुद्धा कस्टमर आलेलं नाही.
तर आणखी एक टिप देऊन घेते, म्हणजे बाही एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसेल. तर या पद्धतीनं इथं आपलं बाही जोडलेली आहे. तर आता कुर्ती जी आहे ती उलटी करायची आहे आणि पहिल्यांदा आपण ब्लाऊजला वगैरे कसं बाही जोडताना पहिल्यांदा कडेला एक टिप मारून घेतो, त्या पद्धतीनं इथं टिप मारून घ्यायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला तुमची बाही रुंदी किती आहे याच्यावरती बाहीचं माप घेऊन फिटिंग करायचं आहे. तर इथं आपलं लगेचच बाही जोडून पण होऊन जातं. तर थोडंसं कस्टमरला फिटिंगसुद्धा टॉप करायचा होता, म्हणून मी थोडंसं टिपा पण मारणार आहे. जेवढी पण बाही रुंदी आहे त्याचं मी इथं मार्किंग करून घेतलं आणि थोडंसं फिटिंग करायचं आहे म्हटल्यानंतर मी बघा थोडंसं अंतर ठेवून फिटिंग करून घेते. आतून टिप घेतलेली दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची. तर मैत्रिणींनो इथं या साईडला आपण टिप मारली, एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग केले. तर आणखी एक टिप मारून घ्यायची, म्हणजे कस्टमरला समजा टाईट झालं वगैरे तर ते एखादी टिप उसवू शकतात आणि आपल्याला पण नंतर मग परत माघारी कस्टमरने येण्यापेक्षा ते सोपं पडतं. दुसऱ्या साईडला सुद्धा इथं टिपा मारून घेते. आणि तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? तर तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूया उद्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा. धन्यवाद.